जय महेश माते.
सर्दी होईल ना उद्या. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहोत गावाला आणि खूप सुंदर पाऊस पडतोय, वातावरण खूप छान झालंय. तर इकडे आपली बच्चा पार्टी आहे, पावसात कशी ती आनंद घेते, उड्या मारताय, तेही एक पाहूयात. काय रे, खेळताय का? मजा वाटते का? सर्दी होईल ना उद्या? नाही होत? छान वाटतंय ना? गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे वा, काय बघताय तुम्ही दोघं? अच्छा, फणस आहे काय? हा. आम्ही गावाला पोहोचलो, त्याच्यानंतर आमचं काम पण झालं, नाश्ता पण झाला आणि इकडे आलो होतो शेतात एक फेरफटका मारायला. खूप छान वातावरण आहे, म्हणजे ढगाळ वातावरण झालंय, पाऊस पण येईलच, याच्या आधीही पाऊस होऊन गेलाय. तर एक बालपणाची आठवण म्हणून मी एक गोष्ट दाखवते तुम्हाला, जे की चिमण्यांचं घरटं खूप दिसायचं. हा आता दिसणं कमी झालंय, पण एकदा पाहून घ्या आणि आपल्या बालपणीच्या आठवणी ताज्या करा. गावाला आलं की सगळ्या गोष्टींची मज्जाच मज्जा असते. आता बघा इकडे एवढे सगळे नारळ आहे, आपण हे आत्ता झाडावरून तोडले. हा आपला छोटा कार्यकर्ता आहे. भैया हाय, किती नारळ झाले? मोजितो. अरे असे बर, मला मोजून सांग बरं का किती झाले.
मी मोजू लावू का?
हा, एकच नंबर. भैया भेटला का?
जय महेश माते.
वा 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 वा, जाऊ शकता तुम्ही. हा, इकडं आमचं हे घासाचं शेत आहे आणि खूप हिरवंगार दिसतंय. आई पण इकडे मागे काहीतरी करताय. आई हाय, मिरच्या तोडताय.
मिरच्या तोडते, मिरच्या.
या मस्त ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या खायला, तोडायला पण. <laughs> इकडे नानी आमच्या घास कापताय. किती काढल्या भैया, मोजल्या का? गाळातून चालायला मजा येते आहे ना? Very good.
मग? भैयानी फक्त शेंगा धरल्या काय, दुसरं काहीच घ्यायचं नाही आता. हा आहे एकदम छोटू छोटू नारळ. एवढा छोटा नारळ तुम्ही पाहिलाय का नाही मला कमेंट करून सांगा. बघा किती छोटा आहे पण किती गोड दिसतोय ना. भरली वा अक्कानी पिशवी त्या बाय. इकडं आजीबाई आणि दादा मस्त बसलेत, गप्पा टप्पा मारतायत. कोंबड्यांना असं बोलवताय कसं भैया? हा, कोणाकोणाला हा आवाज माहिती आहे आणि कोंबड्यांना असं बोलवताय मला कमेंट करून सांगा. सगळ्या कोंबड्या आल्या तिथे. काय पप्पा ते?
हे याला आडोळीसाचं झाड म्हणतात.
हा.
याचे पानं तव्यावर भाजून जर खाल्ले ना, खोकला, सर्दी, कफ छातीमध्ये असला जुना पुराणा तो सगळा निघून जातो. हे एकदम नॅचरल नैसर्गिक आहे आणि शिवाय देवठांचं आहे,
किती भारी,
शेळक्यांचं आहे.
म्हणूनच आपण एकदम घरापुढे लावून ठेवलंय ना, पटकन तोडता येईल असं.
घरात पटकन तोडायचं. आता इथं बघ कोणालाच खोकला नाही.
हा आहे आपल्या शेतातला लसूण. आपण मस्त आता पॅक करून घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, आपला गावाला चक्कर झाला, आपलं काम पण झालं आणि खूप सारा आपण ताजा ताजा भाजीपाला काढलाय, भेंड्या काढल्या, दोडके काढले, त्याच्यानंतर लसूण, भुईमुगाच्या शेंगा, खूप काय काय घेतलंय. गावाला कसं मज्जाच मज्जा, भरपूर माल असतो. आपल्या शहरात कसं अर्धा किलो पावशेर, तसं इथं डायरेक्ट टोकरीनं, हो की नाही? तर मजा आली आज, खूप छान वाटलं. म्हणजे आम्ही खूप दिवसांनी गावाला आलो. तर तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.